बसमधील महिला प्रवाशाचा सोन्याचा पोत चोरीचा संशय, तपासणीनंतर काहीच सापडले नाही. शेगाव येथून अकोटकडे जाणाऱ्या M H four zero Y five zero seven three या क्रमांकाच्या आगाराची बसमधून प्रवास करणाऱ्या एका महिला प्रवाशाने तिची सोन्याची पोत चोरीला गेल्याची तक्रार केल्यामुळे एकच खळबळ उडाली. बस शेगाव बसस्थानकातून निघताच काही अंतरावर ही घटना घडल्याचे महिलेने सांगितले. बस तत्काळ शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या अहवाल कक्षात आणण्यात आली. घटनेची माहिती मिळताच महिला पोलीस कर्मचारी व पोलीस पुरुष पोलीस कर्मचारी त्यांनी त्वरित बसमध्ये पर प्रवेश करून तपासणी सुरू केली. बसमध्ये असलेल्या सर्व प्रवाशांची वैयक्तिक व सामानाची तपासणी करण्यात आली. मात्र तपासणीत कोणत्याही संशयास्पद बाब किंवा चोरीला गेलेली पोत आढळून आली नाही. नंतर बसमधील सर्व प्रवाशांना पुन्हा जागेवर बसवण्यात आले व बस शेगावहून अकोटकडे रवाना झाली. या प्रकरणात वृत्त लिहिलेपर्यंत शेगाव शहर पोलीस ठाण्यात कोणतीही अधिकृत तक्रार दाखल करण्यात आलेली नव्हती. दरम्यान पोलीस महिला प्रवाशाला अधिकृत तक्रार देण्याचे सांगितले असून तिच्या म्हणण्यानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे. या प्रकरणामुळे काही काळासाठी बसस्थानक परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.